मंडळी, कशात बऱ्यात ना? मी पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, मी एकांत कोहली, मी उरण मुलेखंडकर. आज मी चाललो आहे द्रोणागिरी पर्वतावर. आपलं द्रोणागिरी पर्वत आहे, डोंगर आहे, तिकडे चाललेलो आहे. तर तिथे जाऊन आज तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तर आज हा रोहित पण आलेला आहे, राहुल राहुल ना, हा राहुल पण आलेला आहे.
राहुल. हाय.
राहुल पण आता आम्ही अजून पार्टनर आहेत आमचे, मित्र लोक आहेत, ते पण आहेत, तिकडे येतात. तर तुम्हाला पुढे जाऊन आम्ही दाखवतो आपला द्रोणागिरी पर्वत. आता तिकडे जायला आम्ही बोंबील फ्राय करून घेऊन जातोय. हे बघा बोंबील, बोंबील बघा, ते फ्राय करून घेऊन चाललो आम्ही.
बोंबील फ्राय, बोंबील फ्राय, बोंबील फ्राय. मोठं घे, मोठं घे.
हे बघा, आता आम्हीच बोंबील साफ करायला बसलो. आता आम्हीच बोंबील साफ करतो आहोत, रोहित आणि मी दोघे बोंबील साफ करतो. हे बघा,
बोंबील फ्राय.
बोंबील फ्रायला साफ करून घेतोय. आज मी स्वतःच फ्राय करतोय बोंबील फ्राय. बघा, आज स्वतःच बोंबील फ्राय करतोय. हे बघा, थोडस मीठ टाकायचं. बोंबील बघा किती आहे.
आता आम्ही निघालो द्रोणागिरी प- पर्वतावर जायला, द्रोणागिरी डोंगरावरती. तुम्हाला दाखवतो द्रोणागिरी डोंगर कुठे आहे तो. हा बघा, हा डोंगर आहे. आम्ही ह्या डोंगरावरती चाललेलो आहोत. द्रोणागिरी पर्वत, हा द्रोणागिरी पर्वत आहे. त्या द्रोणागिरी पर्वतावर आम्ही चाललो. द्रोणागिरी द्रोणागिरी पर्वतावर जायच्या अगोदर आम्ही इकडनं खायला गेलो. तिरु तिरुपतीचा आहे तिकडून. दुकानातून हे बघा, ड्रायफ्रुट्ससाठी आलो. काय घेतो राहू? हे बघा, थोडासा चटर पटर घेतलाय खायला वरती जाताना. आलो डाऊन नगर, उरण चारपाटा आहे त्याच्या पुढे आहे डाऊन नगर गाव आहे, तिकडनं जायचं आहे.
हो पुढे.
हॅलो म्हणून बसलेत आमचे छोटे कार्टून आणि हा एकदम मोठा कार्टून. <laughs> याची बायको लय दमतोय. हे बघा,
नाही घेतली व्हिडिओ चांगली घेतली.
हे छोटा बघा कार्टून कसा आहे. प्राईडचं झाड भेटलं.
झाड नाही रे झाड.
<laughs> झाड काय. चला पण पुढे आता आम्ही कुठे कुठे पोहोचलो रे?
पोचलो का नाही?
I think पोचत आलेलो आहे. ठीक आहे, अजून पोचलो नाही, पण पोचायचं आहे. बघा, आम्ही आता पोचलेलो आहे शिवराज युवा प्रतिष्ठान उरण रायगड द्रोणागिरी सं संवर्धन संस्था उरण रायगड गड आहे हा, द्रोणागिरी गड आहे बघा. हे बघा, तर एंट्री इकडनं आहे. हे बघा एंट्री, आम्ही एंट्रीतून आलो बघा.
राम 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 राम.
तर आम्ही द्रोणागिरी गडावरती पोचलो. फायनली आम्ही द्रोणागिरी गडावरती पोचलो.
अय्या, कोण नाही.
तो बघा,
तोप आहे तोप. तुमच्या घरापुढे आहे ना तोप तशी आहे. हा बोलतात तुम्ही ना.
बघा कुंड आहे इकडे,
हे बघ, इथं माझी पण मेलेली आली पण आहे.
कुंड पण आहे बघा इकडे. आणि काय मिळालं त्याच्यात? पाय पायशा आहेत का?
मासे.
जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी, आम्ही हा बघा इकडे किल्ला आहे. सर्व मंडळी आमची बघा जेवायला बसलेली आहे.
स्पेशल भाकरी आणि बोंबील.
काय स्पेशल?
भाकरी आणि बोंबील.
भाकरी आणि बोंबील.
बोंबील.
किल्ल्यावरती बसलोय जेवायला.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.
Bye bye.